नमस्कार. आजचा आपला विषय आहे पूजा आणि सायंटिफिक रिसर्च. जेव्हा पूजा करतो तेव्हा पूजा करताना आपण जे काही नियम पाळतो, म्हणजे अगदी म्हणजे मोठ्या मोठ्या आध्यात्मिक याग आणि स्पिरिच्युअल हे तर आहेच, पण मी आता जे बोलणार आहे ते दैनंदिन पूजेबद्दल बोलते, म्हणजे जी आपण रोजच्या रोज घरामध्ये करतो. तर ही पूजा करताना आपण जर त्याचे सर्व नियम पाळून केलं तर आपल्याला त्याचे सायंटिफिक जे काही रिझल्ट आहेत ते नक्कीच मिळणार आहेत. याच्यामध्ये असलेल्या सायंटिफिक गोष्टी म्हणजे कोणत्या, तर त्या पूजेमध्ये असलेले नियम. सो हे नियम जे आहेत त्याचा एक वेगळा व्हिडिओ येणारच आहे की पूजा करताना आपण कोणते नियम पाळायचे, पण ते का पाळायचे याच्याबद्दल मी आत्ता तुमच्याशी बोलणार आहे. सो पूजा करताना आपल्या बसताना घेतलेलं आसन याच्या ह्या निर्णयापासून तर अगदी देवांना लावण्याच्या कुंकवापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स लपलेलं आहे. फक्त आपल्याला त्याचा थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे. सो आपले जे चक्र आहेत, 7 चक्र, ही आपल्या रोजच्या पूजेमुळे बॅलन्स होतात, आपल्या जपामुळे बॅलन्स होतात, मेडिटेशनमुळे बॅलन्स होतात आणि ह्याच्यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतात. आणि म्हणूनच आपल्याकडे पूर्वीपासून रोजची घरामध्ये देवपूजा करण्याची परंपरा आणि आध्यात्मिक परंपरा आहे, कारण ह्या पूजेमधनं आपला स्पिरिच्युअल ऑरा क्लीन होत असतो. क्लीन होतो म्हणजे काय, तर जसं देवदेवतांच्या मागे एक वलय असतं शुभ्र, तसंच वलय आपल्या भोवती सुद्धा असतं आणि हे सिद्ध करणारे अनेक रिसर्च गुगल साईटवरती उपलब्ध आहेत, तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. सो रोजच्या देवपूजा केल्यानंतर आपला ऑरा चेंज होतो आणि हा चेंज होण्यासाठी मात्र आपल्याला काही नियम पाळणं गरजेचं आहे आणि त्या नियमांचा एक वेगळा व्हिडिओ आपल्या भेटीला लवकरच येईल.